माझं
तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही खूप अशा शिष्ट थांबा, विसरली मी काय बोलली मी?
शिस्तच बोलतात त्याला.
शिष्ट.
शिष्ट अशा मी अशी यांना वाटले होते किती.
खूप कडक वाटतात स्वभावाने, पण जेव्हा मी आली ना तुम्ही एकदम बॉम्ब फोडला.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. वाजले आहेत सकाळचे 4:45 आणि आज नरक चतुर्दशी आहे म्हणून आज लवकर उठली आहे. आणि शिवाय आज माझं कामसुद्धा आहे, म्हणजे माझं फोटोशूट आहे जे इथेच होणार आहे. आणि मग फोटोशूट आम्ही बाहेर कुठेतरी करू. तर मेकअपसाठी पहिल्यांदा त्या घरी येणार आहेत. तर आता मी उठले आहे, आवरते मस्तपैकी. बाहेर आकाशकंदील लावला आहे, मी ते तुम्हाला दाखवते आणि आवरून घेते. म्हणजे मग थोडीफार रांगोळी पण काढणार आहे आणि तोपर्यंत त्या ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत त्या येतीलच. So stay tuned. Hello, happy Diwali. तर आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 आणि मी छान मस्तपैकी आवरून देवपूजा करून आता मी वाट बघते, ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत त्या येणार आहेत, त्यांची वाट बघते. आणि त्या आल्यानंतर आम्ही लगेच मेकअपला सुरुवात करू, कारण साधारण 9, 8:45च्या दरम्यान आम्हाला हे फोटोशूट करायचं आहे, कारण त्यावेळेस छान कोवळं ऊन असतं आणि त्या दरम्यान फोटोज खूप छान येतील. त्यामुळे लवकरात लवकर मेकअप करून फोटोशूट करूयात असा आमचा प्लॅन आहे. तर आता बघू त्या केव्हा येतात. आता वाजले आहेत 6:30, त्यामुळे थोडंफार मागे पुढे येतील पण त्या. तर मी त्यांची वाट बघते आणि तोपर्यंत तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती जे काही दिवाळीचे माझे नवीन रील्स, माझे फोटोज आले असतील ते तुम्ही नसतील बघितले तर ते नक्की जाऊन बघा. तर आता संध्याताई इथे आलेल्या आहेत आणि आज आमचं मस्तपैकी फोटोशूट प्लॅन आहे. आणि आत्ता हा माझा बिफोर असा लुक आहे आणि आफ्टर मी मेकअप झाल्यानंतर कशी दिसते हे तुम्हाला थोड्या वेळातच दिसेल.
बघूया.
या संध्याताई आहेत ज्या कल्याणवरून आलेल्या आहेत आणि ही अंकिता, मी आरती लक्षात, सॉरी.
हॅलो, हाय अंकिता.
तर आता आम्ही मेकअपला सुरुवात करतो. आम्ही लेन्स लावलेले आहेत आणि आउटफिट हा थोडासा पर्पलकडे जाणार आहे. तर बघूया. ठीक आहे, अजून एक ब्राईट. तर आज माझ्या मग घरीच मेकअप आम्ही करणार आहोत. तर थोडासा मेकअप मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवत राहील, छोटे छोटे शॉर्ट्स BTS ते की आम्ही कसा मेकअप करतोय ते. काय लुक ठरवलाय तुम्ही? तुम्ही असं काही प्लॅन केलंय?
वेस्टर्न लुक करणार तुमचा, आउटफिट वेस्टर्न.
<laughs> आम्ही आत्ता तरी ठरवतोय. हां, आउटफिट वेस्टर्न आहे आणि स्मोकी आईज असं आत्ता तरी डोक्यात धरलेलं आहे. तर बघू. तुम्ही पहिला मेकअप आर्टिस्ट असाल की ज्या माझ्या घरी आल्यात आणि मेकअप करतात आहेत.
हां, ते पण दिवाळीत.
आतापर्यंत कोणीच. हां, आणि दिवाळीत.
हे करा.
पण त्यांचा बेस झालेला आहे बऱ्यापैकी, तर तो सेट करणं चालू आहे. नंतर मग आय मेकअप. मी आज पहिल्यांदा लिक्विड ब्लश लावला आहे आणि मला छान वाटतंय, ते वेगळं वाटतंय. मी आता नेहमी पावडरी ब्लश करते मी. आता मेकअपमध्ये किती गोष्टी आल्या आहेत ना.
नॅचरल मेकअपसाठी
खूप.
खूप साऱ्या गोष्टी आल्या. आजकाल सगळ्यांना नॅचरल दिसायचं आहे ना.
मी शाळेत असताना किंवा तेव्हा पण म्हणजे लहानपणापासून नाटक, डान्स असं चालू असायचं. आईचं मेकअप, आई तेव्हा मेकअप करायची. ते म्हणजे ते लाल कलरचा असा डब्बा यायचा, ज्याला वरती ते रूज म्हणायचं त्याला, ते लावायचं, पावडर बस आणि काजळ. आणि फार तर फार नवीन, त्यात नाविन्य म्हणजे ते टिकली नाही, गंधाचा तो 12 कलरचा डब्बा यायचा, त्याच्याने काहीतरी वेगवेगळे डिझाईन काढायचे टिकल्यांचे.
हां, 12 कलरचा. वेगवेगळ्या कलरच्या रिबीन्स.
मग हळूहळू अच्छा हे लायनर आहे, मग लायनर लावूया चला जरा. मग ते रूजचाच एक पार्ट आयशॅडो म्हणून लावायचं. मग शाळेत असताना माझ्याकडे खूप सारे ते याचे होते. नंतर नंतर ते एक असं बटन ओपन केल्या, बटन दाबल्यानंतर असं सगळं काय काय ओपन यायचं, आयशॅडो, लिपस्टिक, ते हा मेकअप व्हॅनिटी म्हणून फेमस होती ती.
हां, <laughs> ती मेकअपची व्हॅनिटी यायची. किती खुशी व्हायची ना ते बघून.
हो. आणि मग जितके ते पार्ट्स बाहेर येणार तेवढे आईला तुमच्याकडे हे एवढं मोठं आहे असं पण व्हायचं.
आणि लिपस्टिकचे पण यायचे.
हो, लिपस्टिकचं पण यायचं. ते असं उभं होतं आणि प्रत्येक लेअर्स असे बाहेर यायचे स्टेप्स.
हां, आणि एकदम अशी शायनी आणि एकदम स्टिकी असायचे एकदम.
हां. मला आठवतंय पर्पल कलरमध्ये शिमर घातलेल्या वगैरे लिपस्टिक मला तेव्हा एवढ्या आवडायचा, पण सूट होतात त्या लावायचा हे नव्हतं तेव्हा.
तेव्हा नव्हतं. हां.
आउटफिट प्रमाणे.
हा आहे ना, चला लावायचं.
हां, आउटफिट प्रमाणे तेव्हा नव्हतं ना.
कलर छान दिसतोय.
नेलपेंटचं सुद्धा काही झालं लाल लाव, काही झालं मरून लाल.
मरून मरून ठरलेली. <laughs>
माझ्या आईकडे अजूनही मरून आणि रेडवाले तिला आवडतं, मला नाही आवडत, पण काही काही आउटफिटला छानच दिसतात ते.
छान दिसतात.
तर आता फायनली आमचा मेकअप झालेला आहे. तर असे आमचे छान डोळे केले आणि मला सर्वात आवडलेला पार्ट म्हणजे माझे आयब्रोज, <laughs> कारण जनरली माझे आयब्रोज म्हणजे नीट करत नाही हा मुद्दा नाही, खूप पातळ आहेत आणि त्यामुळे ते एक तर खूप डार्क करतात, ब्लॅक टोनकडे जाणारे, ते नॅचरल वाटत नाही त्यामुळे. पण मला आयब्रोज खूप आवडले आहेत, ज्या मला खूप छान वाटत आहेत. आणि वेगळा काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. दरवेळेस मेकअप हा ट्रेडिशनलमध्ये जाणारा असतो किंवा तेच तेचपणा, आज आम्ही काहीतरी वेगळं करतोय. हेअर्समध्ये पण आता त्या म्हटल्या आहेत काहीतरी वेगळं करणार आहे. काय करणार आहे पण 3 टोन, Triple tone असं काहीतरी आहे जे मी नाही कधी केलेलं आहे.
Triple tone.
सो बघूयात आता. असे सगळे केले तर भूत वाटू शकतं ना.
आपल्याला सुंदर दिसायचं.
नाही, भूत म्हणून पण छानच दिसू देत, काही वाद नाही. एक तरी रील असं टाकायला पाहिजे. हां, सगळं शूट होईल ना तेव्हा मी करेन तसं, सोडून भूतासारखं थोडंसं.
अरे बापरे.
पण ज्यांचे नॅचरल खूप कर्ल्स आहेत ते कसे मॅनेज करत असतील?
करतात मॅनेज आणि सुंदर वाटतात ना पण कर्ली हेअर.
खरंच खूप छान वाटतात पण
तुम्हाला पण सूट झाले. तुम्हाला पण सूट झाले.
हो.
कर्ली हेअरमध्ये आपण नाजूक दिसतो.
अजून मग माझं नॅचरल हेअर्स हे कर्ल्स पण नाही आहेत, पूर्ण स्ट्रेट पण नाही आहेत, फ्रीझी आहेत खूप.
वेवी आहेत. अच्छा.
मग ते असं बुटॉक्स आणि केरेटिन करावं लागतं.
वेवी आहेत तुमचे म्हणजे.
हो, माझे आधी होते कर्ल्स थोडेफार, पण तेच मग आपण कॉलेजला गेल्यानंतर थोडंफार मग नवीन नवीन स्ट्रेटनिंग आलेलं, मग करूयात घरी.
एक्सपेरिमेंट करतो ते पण.
तरी टचवूड ते नवीन जसं आता बुटॉक्स आलं तसं ते स्ट्रेटनिंग आलं होतं खूप, तसं मी नव्हतं कधी केलं.
खूप आलेलं.
छान आहे तुमची स्टुडंट, <laughs> ती एकदम तत्पर आहे सगळ्या गोष्टींना.
सगळ्या गोष्टीत. खाली येतात.
नाही, ते खालीच येणार, तोही घातला तरी खाली येणार. म्हणजे ह्याचं जे आहे ना,
पातळ आहे का कदाचित आणि
पातळ नाही, ह्याचं खाली आहे फुल आणि ह्याचं वर आहे, त्यामुळे ते कुठलंही घातलं तरी ते.
जड आहे.
ये आम्ही आता मस्तपैकी रेडी झालो आहे. हा माझा फायनल लुक आहे. पूर्ण लुक तुम्हाला मी दाखवते. पण हे असं माझे आईज आहेत, माझे हेअर जरा यावेळेस वेगळे आहे, थोडा वेस्टर्न लुक आहे. तर मी अशी दिसते. आणि आमचे फोटो हे काढणार आहे. <laughs> असं टाकलंय. आता हे बरोबर आहे ना?
हा, हे परफेक्ट.
ये आता आम्ही फायनली दुसऱ्या लोकेशनला आलो, म्हणजे सेमच आहे. माझ्या सोसायटीमध्ये आम्ही फोटोशूट करतो आहे. आणि हे रोहित दादा आहे, संध्याताई आहे आणि असा मस्त लाईट मस्तपैकी फोटोशूट चाललाय. लाईट सुंदर आहे आणि रोहित दादा खरंच खूप भारी फोटोज येतात. म्हणजे आम्ही असं ठरवतोय आणि ते भारी होऊन जातात फोटो जेव्हा आम्ही त्याचे आउटकम बघतोय ते. पण अजून एडिटिंग भरपूर राहिल्यानंतर अजून तर भारी दिसतील ते फोटोज. पण मजा येते मला हे फोटोशूट करायला. काहीतरी वेगळा लुक आहे, वेगळी साडी आहे. आणि ह्या दोघी तिकडे बघा कशा काहीतरी डिस्कशन चाललंय दोघींचं, संध्याताई आणि अंकिताचं. तर आता बघू अजून काय, सगळे गार्डनमध्ये घेऊया.
हा बघा, लांबचा शॉट आहे, एकदम लांबचा.
जो मी आता तिथून चालत आले तो.
हा हा हा.
हो, मस्त दिसतोय हा,
मस्त वाटेल.
खूप भारी वाटतंय ते. पेजचं नाव काय आपलं?
HNR photography म्हणून आहे.
HNR.
हा, HNR.
HNR.
कसे आहेत? लाईट बघ तिकडून आहे. तिकडून आहे, हा. मी नाही राहणार, तुम्हीच जा.
नाही नाही, या तुम्ही पण दिसलात तर जास्त चांगलं ना.
नको नको, फोटोसाठी येतो. दिसतोय ना चांगला? <laughs>
हो, मग काय.
फिल्टर द्या आता तुम्ही त्याला.
HNR हा इन्स्टाचं पेज आहे आपलं आणि
हा, HNR photography म्हणून इंस्टाचं पेज आहे.
बर
ओके, H for Hemangi माझी वाईफ आणि R for Rohit, आम्ही दोघेही करतो फोटोग्राफी.
फोटोग्राफी. आता मस्तपैकी आमचा फोटोशूट झालाय. आता आम्ही घरात निघालेलो आहोत परत. आणि संध्याकाळी ना आतमध्ये म्हणजे इंडोरवाले व्हिडिओज हवेत आणि काही फोटोज हवेत, तर कारण हां त्याशिवाय मेकअपचा जो खरा लुक आहे तो आतमध्ये इंडोरला जरा जास्त छान येतोय. पण फोटोज इतके कमाल आलेले आहेत. हा, अशी अँटिक साडी आहे, दिसताना खूप छान दिसते, पण त्याचा BTS आहे बघा कसं पकडून पकडून चालावं लागतंय. मी ॲक्च्युली ही साडी आहे ना ही अशी घेऊन चालली, ती खूप खाली येते.
खूप खाली येते ती, कारण की वजन आहे.
पण आला होता तुम्ही माझं
तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही खूप अशा शिष्ट थांबा, विसरली मी काय बोलली मी, शिष्ट.
शिस्तच बोलतात त्याला.
शिष्ट अशा मी अशी यांना वाटले होते किंवा माझा चेहरा असा बघून माझा किती
खूप कडक वाटतात स्वभावाने, पण जेव्हा मी आली ना तर तुम्ही एकदम बॉम्ब फोडला, म्हणजे एकदम छान फ्रँकली खूप अशा मैत्रिणीसारख्या वागत होता, वाटलंच नाही काही.
<laughs> आपण एकाच फील्डमधले आहोत, एकमेकांशी रिलेटेड आपलं काम आहे, तर का असं उगाचच हा नाही नाही मग असं तो एक ऑरा घेऊन फिरण्यात काही पॉईंट नाही.
काही पॉईंट नाही.
तरी काही जण वागतात.
शेवटी सगळे फॅमिलियर. आता फोटोशूट छान झालेलं आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त फोटोशूट झालं, जास्त रिटेक घ्यायलाच नाही लागले. मॅमला जसं सांगितलं तसं मॅमने पटकन शॉर्ट दिलेत आणि एक हार्डली अर्धा तासामध्ये आमचे रीलसाठी पण शॉर्ट घेऊन झाले आणि फोटोज पण खूप छान आले, एक्सप्रेशन वगैरे एकदम कमालीचे होते.
यातलं 50% क्रेडिट हे तुम्हाला आहे, कारण तुम्ही कॅप्चर करत होतात, मी फक्त चालत होते.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे फोटोग्राफरचं काम आहे, पण जो आर्टिस्ट असतो त्याने पण तसं आपल्याला सपोर्ट केला पाहिजे आणि त्याने पण तसा रिस्पॉन्ड केला पाहिजे ना.
Yes, thank you,
म्हणजे photographer फक्त एकटा काय करणार आहे <laughs> असं आहे.
<laughs> thank you.
आणि मला आधी येताना सुरुवातीला खूप भीती वाटत होती की कम्फर्टेबल वाटेल की नाही, सेलिब्रिटीचा मेकअप करायला चालली आहे, पण आल्यावर खूप वेगळं वाटलं. तुम्ही एवढ्या फ्रँकली वागला आणि खूप छान म्हणजे मैत्रिणीसारखी वागणूक दिली आणि तुमचा मेकअप करताना खूप छान वाटलं आणि खरंच खूप छान आहात तुम्ही स्वभावाने.
म्हणजे मी शिष्ट नाहीये.
अजिबात नाहीये, खूप गोड आहात, खूप गोड आहात.
ये ये माझी रिॲक्शन शूट करायला पाहिजे होती त्या बोलत असताना, पण मजा आली या सगळ्या म्हणजे ह्या टीम बरोबर मला काम करून खूप मजा आली. आपण नेक्स्ट फोटोशूट नक्की प्लॅन करूया, जे सिम्पल कॉटन साडी आणि असं नॅचरल वाटेल असं मी एखादा फोटोशूट करतो.
बरं चालेल, नक्की करूया.
So thank you.
A few moments later.
खूप छान पद्धतीने फोटोशूट झालं माझं, मस्त झालं. तर मी आता मेकअप अर्थात मी काढला, कारण फोटोशूटचा मेकअप हा खूप हेवी असतो आणि आता फोटोशूट झाला आहे म्हटल्यानंतर याची काही एवढी गरज नाही आहे. तर मी आता निघालेले आहे घराच्या इथे जवळ एक स्वामींचा मठ आहे, त्या स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी निघालेली आहे. तर चला आपण दर्शन करूयात एकत्र.
तर आत्ताच मी स्वामींचं दर्शन घेऊन आले आणि दिवाळीचं देवदर्शन करायला मला आवडतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला हा माझा व्लॉग फोटोशूटचा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा आजचा जो वेस्टर्न आउटफिटचा लुक होता तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे वेस्टर्न आउटफिट असल्यामुळे मी हे फोटो जरा नंतर टाकणार आहे, तर ते तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन बघा. तर लुक कसा वाटला हे कमेंटमध्ये तर नक्की सांगाच आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.